चिंचणी येथील मायक्का देवीच्या यात्रेला सुरुवात. बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यात्रेचा मुख्य दिवस. पाहू आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी संकलित केलेली विशेष माहिती. संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या चिंचणी येथील श्री मायक्का देवीच्या यात्रेला पौर्णिमेपासून सुरुवात झाली आहे. यात्रेचा मुख्य दिवस बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आहे. या दिवशी देवीचा महानैवेद्य म्हणजेच बोनी हा धार्मिक विधी पार पाडला जातो. या दिवशी सकाळी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. याच दिवशी रात्री बारा वाजता हस्त नक्षत्रावर देवीची पालखी मंदिरातून बाहेर निघते व मंदिराभोवती देवीच्या पालखीची प्रदक्षिणा काढण्यात येते. यावेळी लाखो भाविक पालखीवर खोबरे व भंडाऱ्याची उधळण करून माकुबाईच्या नावानं चांगभलं, कारंड्या लाडीचं चांगभलं अशा जयघोषात भक्तिभावाने देवीचे दर्शन घेतले जाते. या देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून बैलगाडीने यात्रेला जाण्याची जुनी परंपरा आहे. आजही हौशी भाविक बैलगाडीने यात्रेला जाताना दिसत आहेत. यावेळी यात्रेकरू सांगतात, बैलगाडी चालत असताना बैलांच्या गळ्यातील वाजणारे चाळ आणि त्या चालीवर म्हटली जाणारी देवीची गाणी या भक्तिरसात अंतर किती कापले याचे भान राहत नाही असे यात्रेकरू सांगतात. आता अलीकडच्या काळात चारचाकी वाहन करून यात्रेला जाणाऱ्यांची संख्या जास्त असल्याचे दिसून येत आहे. वाहनांना सजवून त्यावरती नारळाच्या झावळ्या लावून गाडीवर स्पीकर लावण्यात येते व स्पीकरवर देवीची गाणी लावली जातात. असे आत्ताच्या काळात यात्रेला जाणाऱ्यांचे बदलते रूप पाहावयास मिळते. यात्रेच्या मुख्य दिवशी आरेवाडी बिरोबा येथील नैवेद्य मानाचा ठरला जातो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.